याची गरज काय? तर माझं गाव कसं आहे, गावात परिस्थिती कशी झाली. आज फिरत असताना त्यांनीसुद्धा पाहिलं, त्यांना इतकं वाईट वाटलं का गाव कसं झालं आणि त्या गावासाठी आपल्याला ही निवडणूक करावं लागेल. मध्यंतरीच्या काळात काही अडचणी आल्या, त्याच्या आधी आम्ही महिनाभरापासून प्रचार चालू केला होता, पूर्ण गाव पिंजून काढलं होतं, पण गावात अडचणी होत्या. साहेबांनी आम्हाला सांगितलं का तुम्ही ह्या अपक्ष उमेदवारी करा आणि त्यामुळे आम्ही सगळे एकत्र झालो आणि केडगावकरांचा इतका प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी भेटला. समोरचे उमेदवार आज आमच्यावर बोलतात, यांचं काय आहे, त्यांचं काय, अरे तुमचं काय आहे? तुम्ही 5-7 वर्ष काही केलं नाही. मी काही ज्येष्ठ नागरिकांचा सल्ला घेतला, काही हुशार लोकांकडे जाऊन बसलो, त्यांनी 8 वर्षात काही झालं नाही आणि या 8 दिवसात कसं काय डांबर पडला हे लोकांना सगळं कळतं. हे निवडणुकीसाठी केलेली जादूची कांडी आहे फक्त. ही जादूची कांडी आपल्याला यावेळेस परत घुमवायची आणि हे सगळे बाहेर पाठवायचे. आणि हे सगळं करत असताना काही लोकांचा मला प्रश्न येतो, तुमचे सहकारी इतके सोबत कसे, आमचे सहकारी का सोबत आहे? तर आमचा प्रत्येक सहकारी हा कुठेतरी कामाधंद्याला आहे, उद्योगधंद्याला आहे. यांचे काय करते, दाजींनी मावशी सांगितलं, यांना यांचे घरचे सुद्धा ऐकत नाही, हे 90ला मागे. पण आमचा प्रत्येक सहकारी हा घर चालवतो. हा आम्हाला ही शिकवण ही साहेब तुमच्याकडून भेटलेली. साहेबांनी पण निवडणुका केल्या, राजकारण केलं, पण कार्यकर्ता घडवायचं काम जर कोणी केलं असेल तर हे खोतकर साहेबांनी केलेलं आहे. आणि आपला विजय कशामुळे मी तुम्हाला सांगतो, आपल्या इथं मागे एकच आहे ना, आपल्याकडं जिल्ह्याचा नेता नाही, राज्याचा नेता नाही, ना शहराचा नेता नाही. हा इतकं काम यांचं इतकं आहे का कोणत्याही नेत्याने इतकं काम नाही केलं तितकं काम कुठल्याही पदावर असतं नसताना सुद्धा खोतकर साहेबांनी केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे ही सगळी जनता आपल्यासमोर आज उपस्थित आहे. आज आम्ही रॅली, काही लोक म्हणजे तुम्ही सभा घेऊ शकत नाही, अरे आम्ही चौकात उभं राहिलो तरी सभा होती. आणि ही निवडणूक कोणावर टीका करायची नाही, आपल्याला विकास कामावर फक्त ही निवडणूक करायची. पाण्याचा प्रश्न खरं केडगाव वसलं कसं? आता मी लहान होतो, केडगावकरांना पाण्याचा प्रश्न मी लहानपणापासून पाहतो. मी दादांसंग मी राहिलो, दादांनी मुंबईच्या वाऱ्या किती केल्या आणि कसं केडगावला पाणी आणलं हे मी चांगलं बारीक पाहिलेलं आहे. साहेबांनी रुमणी मोर्चा काढला तेव्हा केडगावला पाणी आलं. आणि आज ह्या लोकांनी काही ठिकाणी अनधिकृत असे कनेक्शन दिले. केडगावची लोकसंख्या लक्षात घेता 2040 पर्यंत केडगावला रोज पाणी कसं येईल ह्या पद्धतीची पाणी योजना संदीप दादा खोतकर यांनी केडगावसाठी आयोजित केली होती, ती आखली होती.
पण मध्यंतरीच्या काळात इथं या ठिकाणी कोणी पाहिलं नव्हतं आणि बाकीचे जे लोक होते त्यांनी कुठं 5,000 रुपये घे, कोण कोण 7,000 रुपये घे, कोणाला कनेक्शन दे, त्याच्यामुळं पाणी जे यायचं त्याच्यात वाटा करून दिल्या. तुम्ही लिगली पाणी द्या, पाणी हा सगळ्यांचा हक्क आहे, पाणी द्या, महापालिकेला कळवा, पालिकेत आवाज उठवा. यांचं काय तर दहशत दडपशाही. अरे पोलीस आहेत ना ते पाहायला, तुम्ही नगरसेवक आहे ना, लोकांचे कामं करा ना. तुम्ही रस्त्याचं काम पहा, ड्रेनेजचं काम पहा, पाण्याचं काम पहा ना, पाहायला बाकीचे आहेत ना लोक. उगाच काहीतरी बोलायचं आणि कोणाचं काय होम ग्राउंड बिम ग्राउंड काही नाही, इथं भेट आहे माझ्या हातात <laughs> आहे का नाही? आपल्याला या निवडणुकीमध्ये हे सगळे चौकार मारून बाहेर काढायचे आणि विकासाचा षटकार हे केडगावकरांसाठी आपल्याला या ठिकाणी मांडायचा आहे. गरज नाही, कसं येऊ द्या, यार येऊ द्या, आपण सिक्स मारू. हा, एवढं बोलतो. आणि ही निवडणूक केडगावकरांच्या अस्तित्वाची काय म्हणलं तर स्वाभिमान अस्तित्व हे आमचं एकट्याचं नाही, हे कुठेतरी निवडणूक लढून दिली पाहिजे. प्रत्येक उमेदवाराला निवडणूक लढून हे त्याचा हक्क आहे. हा आंबेडकरांनी दिलेला आपल्याला संविधानाने दिलेला हक्क आहे. हे कुठेतरी थांबवायचं काम आम्हाला झालं, पण जनतेने आम्हाला काही या ठिकाणी थांबवून दिलं नाही. आता यांची सगळं हल्लेलं आहे, त्याच्यामुळे इकडे सभा, इकडे रॅल्या हे सगळं चालू आहे. पण आम्ही आमच्या मागे एकच माणूस आहे, त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही निवडणूक लढतो आणि विजय आम्हाला निश्चित या ठिकाणी भेटेल एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच JSS Gurukul. Playgroup ते इयत्ता 8वी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त 20 ते 25 विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus. Pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क 0241 241 7007, 9403987007 आणि 9371388007.